Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, टुडे न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे मोहोळ शहरामध्ये. ह्या ठिकाणी अ, सर्व पक्षीय संघटना या ठिकाणी एकत्रित आले आहेत. परमे परभणी येथे या विटंबना ज्या ठिकाणी झालेली आहे त्या ठिकाणी स- सर्व समाज आणि सर्व पक्षीय आणि संघटना एकत्रित आलेल्या आहेत. इथल्या सर्वांशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं इथला विषय काय असणार काय असणार आहे?
अ, जय भीम. या ठिकाणी अ, परभणी या ठिकाणी जो संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड करण्यात आली होती व त्याची विटंबना करण्यात आली आणि त्याच्या निषेधार्थ ज्या आमच्या भीमसैनिकांनी मोर्चे काढले, आंदोलन केले, सनदशीर मार्गाने त्यांनी आंदोलन केले, परंतु त्यातील एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना उचलून पोलिसांनी आत टाकण्यात आलं. शांततेनं आंदोलन करणाऱ्या पोराला आत टाकण्यात आलं आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याला तो न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सुद्धा त्या पोराला जबरदस्त मारहाण करण्यात आली आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. तर व्यवस्थेने जाणून बुजून या ठिकाणी घडवून आणलेला हा खुनाचा प्रकार आहे. तरी या ठिकाणी आम्ही सर्व आम्ही सर्व भारतीय ह्या आशयाखाली सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अहिल्याबाई देवकर होळकर असेल, ह्या विचारानं तमाम मोहोळ तालुक्यामधील जे काम करणे विविध पक्ष संघटनेचे जे नेते पदाधिकारी आहेत ते आम्ही सर्वांनी आमचे पक्ष संघटना हेवे दावे बाजूला ठेवून समाज म्हणून आम्ही एकत्र आहोत. आमची पक्ष पार्टी कोण कुठल्या पार्टीचा तालुका अध्यक्ष याचा आम्हाला देणं घेणं नाही. फक्त आम्ही सारे भारतीय ह्या आशयाखाली आणि त्या ज्या मुलाचा खून करण्यात आलेला आहे त्या खून केलेल्या पोलीस अधिकाऱ्यावरती आणि संबंधित सर्व यंत्रणेवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्या माणसाने संविधानाची विटंबना केली त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करण्यात यावा. ह्या मागणीसाठी चैत्य स्मारक भीमचौक मोहोळ येथून गुरुवारी ठिकाणी अकरा वाजता एक विराट प्रमाणात भीमसैनिकाचा मोर्चा निघणार आहे. तर त्या मोर्चामध्ये सर्व संविधानावर प्रेम करणारे बाबासाहेब प्रेमी असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रेमी असतील, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर प्रेमी असतील, छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी असतील, या सर्व विचाराच्या अनुयायी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सर्वांना एक विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हातामध्ये पेन दिलेला आहे, तर आपल्याला शांततापूर्ण या पद्धतीनं आपल्याला मोर्चा काढायचा आहे आणि या ठिकाणी निषेध नोंदवायचा आहे. आणि या संबंधित अधिकारी असेल, संबंधित प्रशासन असेल, याच्या विरोधात बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून लढाई लढायची आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
अजून कोण बोलणार आहे?